आजारी पडून उपचार करण्यापेक्षा आजारीच पडू नये. त्यासाठी काय पथ्य पाळता येईल? तर मीठ, साखर, मैद्याचे पदार्थ हे पदार्थ जर टाळले आपण खायचे तर आपण अनेक आजारापासून वाचू शकतो. साखर का? तर एकाच ऊसापासून गूळ तयार होतो, त्याच ऊसापासून साखर तयार होते. साखर पांढरी का झाली? तर त्यामध्ये केमिकल टाकलं, ते कार्बन आहे. साखर म्हणजे काय? कार्बन आहे. शरीराला काही त्याच्यात उपयोगी घटक नाही. म्हणून साखर कायमची जर बंद केली, मग गोड खायचं. गोड आवश्यक आहे, पण काय खायचं? तर गूळ खायचं, हे आवश्यक आहे. हे जर टाळलं तर आपण अनेक आजारापासून बचू. अलीकडे कसं चमन खाणं, पिझ्झा, बर्गर, समोसे, पाव, भजी, वडा. आता हे लक्षात घ्या की आज भजी तळले, वडे, समोसे, तेल उरलं तर उरलेलं तेल काही तर टाकून देणार नाहीत माणसं. धंदा आहे, धंदा तोट्यात जाईल, म्हणून त्याच तेलामध्ये परत भजी किंवा वडे तळले जातात. त्यासाठी बाहेरचं काही न खाता, त्यामुळे काय मग पित्त होणार, अनेक आजार त्यामुळे येऊ शकतात, पचन बिघडणार. त्यासाठी आपण बाहेरचं काही न खाता घरी करून खावं. आणि कुठलीही गोष्ट अति झाली तर तिथं माती होते. समजा भजी एक पाच सहा खाल्ले ठीक आहे, आपण जास्त लागले मग पाव किलो भजी खाल्ले तर आपलं बिघडत. तसं मैद्याचे कुठलेही पदार्थ शरीराला घातक आहे, ते गॅस निर्माण करतात, पचन नीट होत नाही, तर ते टाळलेलं बरं. म्हणजे आपण आजारी पडू नये म्हणजे या वस्तू बाबी टाळल्या तर आपण आजारी पडणार नाही.